तर ना एक कमेंट आलती की ashwini चुलीवर आहे ना चिकन बनवून दाखव. तर म्हटलं आज आहे ना बाहेर मस्त चुलीवरचं चिकन बनवणार आहे मी. तर चूल पण तयार केली आहे. तर इथे ना 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते मस्त धुवून घेतलं आता मी. तर आता याला ना मी शिजायला टाकणार आहे हळद.
काही कोड अजून थोडं त्या बाजूला.
नाही, तर आता याच्यात आहे ना पहिले थोडंसं तेल टाकणार आहे.
1 किलो मटन.
1 किलो मटणाच्या मापात. तर याच्यामध्ये ना टाकणार त्यामध्ये आता 1 किलो चिकन आहे ना, तर त्यासाठी एवढे एक टाकलंय मी यामध्ये, अजून थोडंसं. आता त्यामध्ये एक छोटासा चमचा हळद आहे ना. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तेल गरम आहे तर या पद्धतीने आता तेलात मसाला मिक्स झालाय, तुम्ही बघत असतील. तर याच्यामुळे ना चव वेगळी लागते, तर त्यामुळे आधी ना तेलात मसाले टाकून घ्यायचे, म्हणजे धना पावडर, हळद, मीठ. आणि त्यावरती ना आता त्यामध्ये आता आपण चिकन टाकणार आहे. चिकन धुवून घेतलंय. तर आता चिकन आहे ना मस्त फ्राय करून घ्यायचं याच्यामध्ये. लाकूड घालावं लागेल. तर माझा घ्या थोडंसं. तर ना आता मी चिकन मस्त परतून घेतलं तेलामध्ये. आता याला ना थोडंसं आपण परतून देणार आहे. तर हे चिकन आपल्याला जेवढं चांगलं परतवता येईल ना तेवढं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे टेस्ट एकदम भारी येते याला. तर मी आता याला एकदम चांगलं परतून घेणार आहे. मग त्यामध्ये पाणी ऍड करून शिजवून घेऊ आपण. तर आता ना चिकन मस्त फ्राय झालं, त्यामध्ये ना मी पाणी टाकणार आहे आता. तर आता आहे ना हे मस्त शिजवलं आणि तोपर्यंत आहे ना मसाला काढून घ्यायचा. याच्यामध्येच आहे ना कांदे भाजायला टाकायचे, खोबरं, ते सगळा मसाला काढून घेऊ आपण तोपर्यंत. तर आता मी ना कालवणासाठी एवढे 3 कांदे भाजत टाकणार आहे चुलीमध्ये.
थोडं मध्ये चला ना, जे काम करत असतं त्याच्यात जायचं असतं आहे ना वीरा. अय्या रडत होतो ग माहिती ना केव्हाचा बोटच चमटले.
काय रे आणि पाठीमागं असं भारी वातावरण झालंय, संध्याकाळचे 7:30 वाजून गेलेले आहेत, पण तरी असं वाटतंय की एवढा काही वेळ नाही झालेला, लाईटींमुळे कळत.
वार का खाली बसायचं? बस बच्चा.
आणि पलीकडं शिजतंय मटण, वीरा को को को
चिकन
चिकन शिजतंय पलीकडं.
बाहेर स्वयंपाक करायला भारी पण एवढं वाटू राहिलं ना, मस्त हवा पण लागते आणि चुली जवळ आहे ना मस्त शेक पण लागू राहिला आणि ना चुलीवरच्या कालवणाची टेस्ट पण लय भारी लागते. त्याच्यामुळे ना आज आम्ही चुलीवर मस्त चिकन बनवतोय. आणि ना आता कांदे भाजू राहिले तर हो हे नाक घेशील ना चमटून बाबू.
वीरू
दे ठेवून बापड्या, तसं नाही, तसं नाही करू, दे ठेवून.
काय करतो श्वान्या तू?
तर
काय करतो?
आणि जेवायला पण बाहेर लय भारी वाटतं. आम्ही इथंच जेवू आज, आहे ना, आपण इथंच जेवू. जेवायला पण एवढं भारी वाटतं ना, असं वाटतं मस्त आता ताट पाहिजे होतं केलेलं. गरम गरम भाजी आणि भाकरी. आता शिजूच राहिला, खायला पण एवढं भारी वाटणार आहे. तसं असं घरात फिलिंग नाही येत का बरं काय माहित, ही वेगळीच फिलिंग देते मस्त. तर आता कांदे भाजू राहिले तिकडं, तोपर्यंत मी बाकीचा मसाला काढून घेते. इथं खोबरं चिरून घ्यायचंय, थोडंसं आलं घेतलं, अर्ध आलं एवढंसं, आणि त्याच्यानंतर लसूण आणि खोबरं, खोबरं चिरून घेते. आणि कांदे भाजले का मग मसाला बारीक करायचा. तर इथं ना आता कांदे भाजून झाले, खोबरं चिरून झालं, थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे आणि हे ना आता मस्त बारीक करणार आहे. ना मसाला आणि ते सगळं काढून झालंय आणि आता आपण हे बघू शिजलंय का, मस्त शिजलंय ते. आणि त्याच्यावर घेऊन बघू.
चटका बसल बरं.
हा, मस्त शिजलं मटण, चिकन.
शिजलंय ना
हा, आता हे चिकन ना मी याच्यामध्ये काढून ठेवणार आहे. मग याच्यामध्ये ना कालवण करायचंय.
पळी वड.
लय भारी शिजलं ना, मस्त शिजलंय चिकन. चुलीवर काय विषय का भारी. तर याच्यामध्ये ना तेल टाकणार आहे आता.
तर आता तेल टाकलं, यामध्ये पुन्हा मसाले टाकायचे. तर मग त्यामुळं खाली उतरून घेतलं पातेलं, कारण की मग मसाले ना जास्त जाळणार नाही त्यामुळं. तर इथं पण ना कांदा आणि खोबरं वाटून आणलंय आणि हे मसाले, हा एव्हरेस्टचा कांदा चटपट लसूण मसाला आहे. त्याच्यानंतर हा एव्हरेस्टचा मटन मसाला, हा कोथिंबीर आहे, मिरची पावडर, हा कोथिंबीर मसाला आहे.
थोडासा का?
हा कोणता मसाला आहे? हा पण एक आहे ना काळा
काळा मसाला आहे.
काळा मसाला आहे.
मसाला आहे, हा थोडासा टाकायचा आहे.
थोडा टाक.
तर तुम्ही बघा एवढे मसाले काढले, तुम्हाला सगळे मसाले पण दाखवले. हे इकडे बारीक करून घेतलेले. आता ना हे तेलामध्ये टाकायचे.
नशिबात किडे बी नाही.
तर आता ना हे छान आहे ना मसाले परतले. याच्यामध्ये हा आहे ना आधी खोबऱ्याचा टाकायचा, दोन्ही टाकून घ्यायचे.
ते आणून दे, थांब, थांब, आणून.
तर हे मसाले ना छान परतून घ्यायचे मस्त तेलामध्ये.
बाकी
दिलं आता. तर आता ना हे याच्यामध्ये टाकणार आहे आपण.
छान म्हणतो ग. लय आवड.
मसाल्याचं पाणी आहे ते त्याच्यामध्ये आता टाकणार. तर आता जेवढं कालवण करायचं आहे ना तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे,
तुला देऊ का?
घट्ट पातळ आपल्याला जसं पाहिजे त्यानुसार.
येऊ नको इकडं.
तर आता तुम्ही इथं बघत असतील मस्त अशी तरी पण आलेली आहे आणि चुलीवरचं कालवण पण झालंय एकदम भारी, मस्त असं झालेलं आहे मटण, कोंबडीच्या मटणाचं कालवण.
चिकन.
तर मस्त असं आहे ना, तर मस्त असं चिकन तयार झालंय चुलीवरचं आणि खायला पण ते एकदम भारी झालेलं असणार आहे, झणझणीत.
कोंबडीचं चिकन. तर आता काय भाकरी करायची?
आता त्याच्यावरती भाकरी बनवून घेणार आहे. तर आता कालवण झालंय आणि चुलीवरच भाकरी बनवणार आहे, म्हणजे वाटलं पाहिजे गावाकडचं जेवण चुलीवरचं. नाही तर गॅसवरती भाकरी बनवली आणि चुलीवरती कालवण मग खायला मजा नाही येणार. चुलीवरचीच भाकर पाहिजे, मस्त कडक पापुड आलेली. तर आता ना भाकरी बनवून घेतो आम्ही आणि मग जेवण करणार मस्त.
वैलन गरम.
तवा जास्त जाड आहे ना हा.
भाजन आता.
हां.
बस.
तर मस्त असं बघ, तर भारी असं मस्त चिकन झालंय रेडी चुलीवरचं गावरान.
हा, दोन दोन विराला दोन दोन.
घ्या तुम्हाला दे मम्मी तो ताट.
तर फायनली आपलं जेवण आता रेडी झालेलं आहे आणि इकडं असं बाजरीची भाकर, कांदा, लिंबू आणि रस्सा.
चला चल, आपण जेवण करू. चल चल, जेवण करू.
आणि इकडं आता यांचं बाकीच्यांचे ताटं करून राहिले, आशूचे, वीराचे, मम्मीचे.
इकडे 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 इकडे, असे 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 असे.
वाटत नाही आता वीरा जेवण करून देईन मम्मीला.
विरू, हे बाय बाय विरू, ते बघ, ते काय बघ तिथं, काय तिथं काय बघ बरं, काय बघ बरं.
देईन जेवण करून, मला एवढी काही भूक नाही, मी तिला घेते.
हा, हे बघ किती सुंदर भाजी.
चल इकडे तू इथे.
बसा जेवायला आता तुम्ही पण. आणि कमेंट करून नक्की सांगा बायकोना कशी भाजी बनवली आज.
तुला घे ना बाई, तुला घे ना.
चल, ते काय जेवण देईन तुला.
कमेंट आल्या होत्या, तुम्ही जरा आशूच्या आजची चिकनची भाजी दाखवा.
देईन मला दे तू.
तर आशून आज दाखवली का रे आशू?
मग आपल्याला जायला बरोबर. माझ्या ह्याच्यात थोडं लिंबू लिंबू पिळ फक्त
अजून काही बघायचं असेल तर सांगा, मी दाखवन.
हा
थोडं.
चल.
हा, टेस्ट करून बघतो बरं का बाजरीची भाकरी.
चमचे झुरून असं खाला असतं बा. चमचे देऊ तुला? थांब थांब, चमचे देते हा.
आपण कसं म्हणतो जत्रेतली भाजी, सेम तशी. खरंच लय भारी.